श्री शिवराज्याभिषेक सोहळा समितीतर्फे दरवर्षीप्रमाणे यंदाच्या वर्षीही ज्येष्ठ शुद्ध त्रयोदशी म्हणजेच गुरुवार 20 जून रोजी दुपारी 4 वाजता श्री शिवराज्याभिषेक दिनी सोलापुरातून पालखी मिरवणूक काढण्यात येणार आहे, अशी माहिती समितीचे मार्गदर्शक हरिभक्तपरायण सुधाकर महाराज इंगळे यांनी सोमवारी पत्रकार परिषदेत दिली. हिंदवी स्वराज्याचे संस्थापक छत्रपती श्री शिवाजी महाराज यांच्या राज्याभिषेक सोहळ्यास यंदा 350 वर्षे पूर्ण झाली. त्यानिमित्त राज्यभर विविध संस्था, संघटना यांच्यातर्फे वर्षभर विविध उपक्रम राबवण्यात आले आहेत. 350व्या वर्षाच्या समारोपानिमित्त देवदर्शन पदयात्रा ही पालखी मिरवणूक काढण्यात येणार आहे. छत्रपती श्री शिवाजी महाराजांच्या राज्याभिषेक झाल्यानंतर छत्रपती शिवरायांनी देवदर्शन घेतले होते. या घटनेचे स्मरण म्हणून श्री शिवराज्याभिषेक दिनाच्या दिवशी दरवर्षी देवदर्शन पदयात्रा करण्यात येते. यंदाची पालखी मिरवणूक ग्रामदैवत श्री सिद्धरामेश्वर मंदिरापासून सुरुवात होऊन सरस्वती चौक, मेकॅनिक चौक मार्गे छत्रपती शिवाजी महाराज चौकात समाप्त होणार आहे. या मार्गावरील मंदिरात पालखी देवदर्शनासाठी नेण्यात येणार आहे. या पालखी मिरवणुकीत लेझिम पथक, ऐतिहासिक लाठीकाठीचे सादरीकरण, पारंपरिक वाद्यपथक राहणार आहे. सोलापूर शहर जिल्ह्यातील तमाम हिंदू बांधवांनी छत्रपती श्री शिवाजी महाराजांच्या शिवराज्याभिषेक दिनानिमित्तच्या पालखी मिरवणुकीत सहभागी व्हावे, असे आवाहन हरिभक्तपरायण सुधाकर महाराज इंगळे यांनी केले. या पत्रकार परिषदेस संजय साळुंखे, ओंकार चराटे उपस्थित होते.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.